हॅलो गाईस, तर मी अमृता. तर चला छोट्या बाळासाठी बनवा अशी हेल्दी रेसिपी. तर चला तेल टाका, तेलमध्ये जिरं मोहरी टाका आणि त्याच्यानंतर थोडंसं लसूण ठेचलेला टाका, म्हणजे छान चव येते. एक मिरची टाका, तुमचं बाळ मोठं असेल तर 2 टाका. माझं बाळ छोटं आहे 1.5 वर्षाचं, त्याच्यामुळं मी एकच मिरची टाकली. त्याच्यानंतर हा फ्राय करून घ्या. त्याच्यानंतर हळदी टाका थोडीशी, लाल झाल्याच्यानंतर लसूण वगैरे लाल होऊ द्या, हळदी टाका. 5 मिनटं पाणी टाका मग लगेच. त्याच्यानंतर त्याच्यात मॅगी मसाला टाकायचा आहे. मॅगी मसाला टाका. तुमच्या बाळाला नसून आवडत तर नका टाकू. त्याला उकळी येऊ द्यायची पाण्याला चांगली, कारण की ना छान लागतं. मी धनियापूड टाकला थोडंसं, धनिया पावडर तुम्ही पण टाका. धनिया पावडर टाकल्याच्या नंतर थोडा मॅगी मसाला टाका, तुम्हाला जेवढा वाटेल तेवढा टाका. मी अर्धीच पुडी टाकलेली आहे. त्याच्यानंतर छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याच्यानंतर शेवया टाकायच्या. तुमच्या बाळाला ही रेसिपी खूप आवडून खूप हेल्दी आहे. तुमचं बाळ जर काही खात नसेल तर ही रेसिपी ट्राय करा. मीठ टाका चवीनुसार, बाळाला जसं आवडेल तसं. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा. 1 ते 5 वर्षापर्यंत ही रेसिपी बाळाला चालू शकते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुमचं बाळ जर काहीच खात नसेल तर हेल्दी रेसिपी आहे आणि बाळाचं पोट पण भरण. जर बाळाला काही आवडत नसेल तर ही रेसिपी आवडून बाळाला. त्याच्यानंतर त्या शेवया टाकून द्या. याला शेवया म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणता मला कमेंट करून सांगा. तर मी शेवया त्यात टाकून दिल्या आणि टाकल्याच्या नंतर त्याला उकळी होऊ द्यायची. कमी गॅस करून 5 मिनटं असं छान हे होऊ द्यायचं, त्याला शिजवून घ्यायचं समजा 5 मिनटं. चला बघा 5 मिनटात रेडी झाला आहे. बघा घट्ट झालं. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you, bye.